वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू.
वर्गामध्ये पंख्या नसल्यामुळे शाळेमध्ये चित्त लागत नाही, अभ्यासात चित्त लागत नाही. ए- आणि एक तर नऊ नऊ ते दोन वाजेला शाळा करून टाकली. ते
सत्तर ते ऐंशी विद्यार्थी बसलेले असतात आणि फक्त एका वर्गामध्ये दोनच फॅन असतात. त्यात एक फॅन हा जे सर असतात त्यांच्या डोक्यावरती असतो आणि एका फॅनमध्ये सर्व वर्ग कव्हर केला जातो. भुसावळ शहरातील गट शिक्षणाधिकारी यांना समक्ष विद्यार्थ्यांना घेऊन त्यांच्या व्यथा गट शिक्षणाधिकाऱ्यासमोर मांडल्या आणि मॅनेजमेंट आम्हाला होकारार्थी असे शब्द देत आहेत. जर त्यावर सुद्धा काही कारवाई नाही झाली तर आम्ही प्रत्येक शा शाळेमध्ये ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन करू.
शाळेत क्लासमध्ये जे आहे ना तिथे दोन पंखे, एक वीससाठी आणि एक सेंटरमध्ये.
हम्म, हम्म.
तर ते पंख्यामध्ये हवा पण लागत नाही. ते जिथे जो जनरेटर असतो तो तो चालूच करत नाही. क्लासमध्ये बस तापरून आणि सुपरवायझर मिसच्या ऑफिसमध्ये चालू राहतो. आणि आणि आज आहे ना एक मुलगीला चक्कर आली, तिला श्वास घेता येत नव्हता.
अच्छा, तुझ्याच वर्गातली मुलगी का?
हां.
लागली का?
हां, आणि त्याच्यामुळे ते गरमी होते.
ओके.
आणि का आज आहे ना लाईट गेलेली होती, अर्धा तास गेली होती जनरेटर पण काही चालू नाही केलं होतं, तर त्याच्यामुळे सकाळी तिला चक्कर आली होते.
हं. हं, हं. ओके.
सकाळी तिला चक्कर आली.
ते तुझं असं म्हणणं आहे की बा हवा नसल्यामुळे अ, त्या मुलीला चक्कर आले.
हां हां, सगळ्यांना गरम होत होतं आणि दुपारच्या टायमाला जेव्हा गरम होत होतं आणि गरमीमुळे अभ्यासाचं चिं चित्त लागत नव्हतं
ओके. हं. ओके, अगदी बरोबर आहे. ठीक आहे ना बेटा, बरोबर सांगितलं.
आणि त्याच्यात टीचर जे समजत होते ते सम ते पण समजत नव्हतं गरमीमुळे.
हां, म्हणजे ते शिकवा हां, बरं, ओके, ओके, ओके.
हां,
गत वर्षाप्रमाणे यंदा सुद्धा उबाठा शिवसेनेतर्फे या ठिकाणी मागणी करण्यात आलेली विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धरून की वर्गामध्ये विद्यार्थ्यांचं चित लागत नाही, घाम येतो, टेम्परेचर भरपूर आहे, पंखे नाहीये, दोनच पंखे आहेत, यावर त्यांनी मागणी केली. काय याच्यावरती उपाययोजना केल्या जातील?
त्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की वर्गांमध्ये पंख्यांची संख्या कमी आहे, अ, त्यामुळे वर्गामध्ये एकदम उबदार आणि असं गरम होतं, त्यामुळे चक्कर पण येऊ लागलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये अ, त्यांची सर्वांची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की वर्गांमध्ये चार चार पंखे बसवले पाहिजे किंवा कूलरची व्यवस्था केली गेली पाहिजे आणि पंखा हा विद्यार्थ्यांच्या डोक्यावर असावा, शिक्षकाच्या डोक्यावर नसावा, अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. आणि आताच मी नुकताच अ, त्यांनी दिलेल्या भेटी चर्चेअंती मी आमच्या तालुक्यातील सर्व शाळांना अ, वर्गांमध्ये पंखे लावावे, प्रमाणात व्यवस्थित की सर्वांना अ, हवा वगैरे प्राप्त मिळेल या दृष्टीने एक पत्र काढत आहे.
वर्गामध्ये पंख्या नसल्यामुळे शाळेमध्ये चित्त लागत नाही, अभ्यासात चित्त लागत नाही ए- आणि एक तर नऊ नऊ ते दोन वाजेला शाळा करून टाकली, त्याचं अजून जास्त गरम आहे. तर मा माझी पण हेच इच्छा आहे की प्रिन्सिपल अँड सुपरवायझर प्रिन्सिपलने दो चार दोन अजून पंखे लावायला पाहिजे.
भुसावळ शहरामध्ये ज्या काही खाजगी आणि इतर शासकीय शाळा आहे त्या विद्यार्थ्यांना हे जे शैक्षणिक वातावरण आहे ते वातावरणामध्ये त्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा मानसिक आणि शारीरिक त्रास होऊ नये अशा प्रकारचं वातावरण हे प्रत्येक शाळेत असावं. आणि त्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये त्यांनी मॅनेजमेंट असेल किंवा शासकीय शाळा असेल त्यांनी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याकरता जे पोषक वातावरण असतं शैक्षणिक, त्यासाठी वर्गामध्ये चांगल्या प्रकारे हवेशीर, मग ते त्यांनी पंखे लावावे किंवा कूलर लावावे, परंतु ती व्यवस्था निर्माण करणं हे प्रत्येक संस्थेचं एक शैक्षणिकदृष्ट्या एक कर्तव्य आहे. पालकांनाही ही वेळ येऊ नये आणि आमच्या शिवसेनेवरही अशी वेळ येऊ नये की आंदोलन करावं. पण जर संस्था आणि या प्रकारचं वातावरण करत नसतील तर आम्ही शिवसेनेतर्फे एक ठिय्या आंदोलन आणि या प्रकारचे पंखे आणि कूलर लावे अशा प्रकारची आमची शिवसेनेतर्फे जाहीर मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भुसावळ शहरातील गट शिक्षणाधिकारी यांना समक्ष विद्यार्थ्यांना घेऊन त्यांच्या व्यथा गट शिक्षणाधिकाऱ्यासमोर मांडल्या आणि त्यात त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या व्यथेमध्ये सांगितलं की वर्गामध्ये सत्तर ते ऐंशी विद्यार्थी बसलेले असतात आणि फक्त एका वर्गामध्ये दोनच फॅन असतात. त्यात एक फॅन हा जे सर असतात त्यांच्या डोक्यावरती असतो आणि एका फॅनमध्ये सर्व वर्ग कव्हर केला जातो आणि त्यामुळे शिक्षण घेण्यासाठी जे वातावरण लागतं ते सुद्धा या वर्गामध्ये अवेलेबल नसल्यामुळे शिक्षण घेण्याच्या सुद्धा अडचणी झालेल्या आहेत. आणि पुढे भविष्यामध्ये अशा अडचणी जास्त होण्याच्या आधीच आम्ही शाळेचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की आपण आपल्या शाळेमध्ये दोन पंख्यांच्या ऐवजी जर चार पंख्यांची व्यवस्था केली, कूलरची व्यवस्था केली तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आणि आम्हाला त्यांनी लगेच होकारसुद्धा दिला की आपण पत्र प्राचार्याला पाठवा, आम्ही त्यावर लगेच कारवाई करून प्रत्येक वर्गामध्ये चार चार पंख्यांची व्यवस्था करतो. आणि आम्ही उद्या सेंट लॉज शाळेला सुद्धा भेट देणार आहोत आणि तिथल्या प्राचार्यांना सुद्धा विनंती करणार आहोत की आपण सुद्धा प्रत्येक वर्गामध्ये चार फॅन, कूलर किंवा इन्व्हर्टरची व्यवस्था करावी अशी आम्ही त्यांना सुद्धा विनंती करणार आहोत. मागच्या वर्षी आम्ही मागणी केल्यानंतर गट शिक्षण शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रत्येक शाळेला पत्र सुद्धा दिलेलं होतं, पण त्यावर कारवाई काही अजून झालेली दिसत नाही आहे. आता आम्ही डायरेक्ट मॅनेजमेंटशी चर्चा करतोय आणि मॅनेजमेंट आम्हाला होकारार्थी असे शब्द देत आहेत. जर त्यावर सुद्धा काही कारवाई नाही झाली तर आम्ही प्रत्येक शा शाळेमध्ये ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून आंदोलन करू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला,
सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.